डॉक्टर अतुल भोसले यांच्या नेतृत्वाखाली भाजपा कराड दक्षिण यांच्या वतीने कराड तालुक्यातील शिंदेवाडी विंग येथे बांधकाम कामगार भव्य संमेलन आयोजित करण्यात आले होते या कार्यक्रमात राज्याचे कामगार मंत्री नामदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते पात्र लाभार्थ्यांना साहित्य वितरण करण्यात आले या कार्यक्रमाला महिलांनी उदंड प्रतिसाद दिला यावेळी कामगार लाभार्थ्यांना कॅबिनेट मंत्री सुरेश खाडे व डॉक्टर अतुल भोसले यांच्याकडून विशेष मार्गदर्शन करण्यात आलं आहे सर आपल्या आता ही स्कीम आहे ही पंधरा चालू झालेली स्कीम आहे पण ही कोणी ओपनच केली नव्हती जसं मी कामगारमध्ये तेव्हा ही मी ओपन केली स्कीम आणि ही स्कीम आपण वाटायला चालू केलं मग आता तुमच्या काळात पण ती स्कीम होती त्यावेळी तुम्हाला करता आलं नाही मग आता आम्ही केल्यानंतर गोळ्या यांचं कारण काय गरिबाची सेवा होऊ द्या ना आम्हाला पक्ष आणि नेते मंडळीचं काय आमचं घरून बसलेलं आहे आम्ही जनतेबरोबर आहोत आम्ही तळागाळ जनतेबरोबर नाळ जोडली आमच्या आता त्यामुळे जनता निर्णय करेल आणि त्या दृष्टीकोनात आमचं काम चालू आहे लोकसभा आता बरेच योजना नाही नाही रेंगाचा प्रश्न नाही रेंगाळत होतं मला माहीत होतं की आमच्याकडे मॅनपॉवर खूप कमी होते आम्ही एस टू एज शिकून आम्ही आता मॅनपावर घेतलेले आणि जेवढा बॅकलॉग काढायचा तेवढा आम्ही प्रयत्न करतोय पण रोज जर सांग एका जिल्ह्यामध्ये जर चार हजार पाच हजार जर नोंदण्या होत असतील सगळ्या लाभार्थी सगळं टोटल मिळून तर ते चार पाच हजार रोजच्या रोज काढत नाही तेवढंच जी नाही आहे पण तरी पण आमचा प्रयत्न चालला आहे जास्ती की जास्तीत जास्त आता शेतू केंद्र आम्ही सगळी स्थापन केली प्रत्येक तालुक्यामध्ये के त्यांच्या माध्यमातून ते आता निपटारा करता येईल आपल्याला जर आर असेल तर त्याचा निर्णय करणं महत्त्वाचं आहे हा या ना तर त्या दृष्टिकोन आमचा प्रयत्न चालू आहे महायुतीमध्ये लाडकी बन योजनेतलं थोडं श्रेयवादाचा विषय चालला होता अजितदादांचं गट म्हणत होता की योजना आमची आहे असे काही बॅनर्स पण लागले फक्त अजित बॅनर लावले अजिबात नव्हते बॅनर लावलेले तुमच्यासारखे माझ्यासारखे कार्यकर्ते होते त्यामुळे ही है त्या है है है। तो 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 योजना महायुतीचीच आहे त्यांना मुख्यमंत्र्यांचं नाव दिलं गेलं दादानी फायनान्स केला आणि हे मु देवेंद्रच्या डोक्यातनं बाहेर पडली ती तिघाचा भाग झाला हां त्यामुळे ही तिघांची योजना आहे आणि महायुतीची योजना आहे आणि जनतेसाठी साहेबांनी माझ्या काळात आरोप केला होता की योजना कितपत चालणार त्याचं शासनाकडे एवढा पैसा आहे का मध्येच इलेक्शन नंतर बंद करणार आणि मी आजही डिक्लेअर केलं सांगितलं ही योजना बंद होणार नाही आहे बरोबर ना पैसा उपलब्ध होणार आणि आता पैसे आता पहिला लॉट तीन तीन हजाराचा पहिला लॉट आम्ही जवळजवळ एक कोटी चाळीस लाखापर्यंत आम्ही पैसे वाटले दिले ना अजून लाभार्थी येतात फुल्या वेळ बँकेत पैसे ही एक स्कीम बंद होणार नाही आहे का विरोधकाला बोलायला काय चान्स असते काहीतरी बोलायचं आपलं फुसकाबार काढायचं काय तर बोलायचं लोकांचा गे गैरसमज करायचे आणि लाभार्थीपासून वंचित करायचं माझी जनतेला सगळ्या विनंती आहे त्यांच्यावर कुणी विश्वास ठेवू नका हे चला भरुटे सगळे शिक्षणाची व्यवस्था चांगली आहे आरोग्याची व्यवस्था चांगली उद्योगाला जागा एम आय डीएसीमध्ये उद्योग तुमच्या काळामध्ये आता काही काळ आहे असं काही परमनंट विचार करेन बाबाच्या माध्यमातून आम्ही इथं बघू आणि निश्चित जर इथे एमआयडीएसी होत असेल चांगला असं जर तथ्य सगळ्या फॅसिलिटी तिथे मिळत असतील व्यवस्थित मिळत असतील तर उद्योगाबाबतीत तर उद्योगाबाबतीत करायचं असेल तर उद्योग आणायला आम्ही निश्चित प्रयत्न करू काय अडचण नाही ओके धन्यवाद